हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर शुभ सकाळ सगळ्यांना. कशा आहात सगळ्याजणी? तर चला, सकाळची जी सुरुवात आहे ती मी आज डोकं विंचरण्यापासून केलेली आहे. म्हणजे जी सर्व कामं झाली की डोकं विंचरून घेतलं पहिलं. आणि आज खूप दिवसाच्या नंतर तुम्हाला देवपूजेचा व्हिडिओ दाखवणार आहे. म्हणजे देवपूजेलाच मी सुरुवात करणार आहे, कारण रविवार आहे. रविवारच्या दिवशी सगळे झोपलेले होते, कोणीच उठलेलं नव्हतं. म्हटलं चला आपण तोपर्यंत पूजा वगैरे करून घेऊया. प्रतीक्षा उठलेली आहे, पण प्रतीक्षाचं उठलं कीच काही आवरत नसतं. तिचा संडे म्हटलं की, आणि असंही आता अजून 4-5 दिवस शाळा उघडेपर्यंत असाच गमाटमा चालणार आहे. आणि आज पूर्ण देवाचा पसारा मी काढलेला आहे. इथे देव जे आहेत ते मी आज डीप क्लीन केलेले आहेत, पण तुम्हाला दाखवले नाहीत, कारण लिक्विड सर्व संपलं होतं माझ्यावालं. जे की बेकिंग सोडा होता तो संपला होता, दही होतं थोडंसं, एकदम थोडंसंच होतं, ते सर्व देवांना पुरलंही नसतं, तर त्यासाठी मी ते यूज नाही केलेलं. असो, इथं सर्वप्रथम मी काय केलं, आपली जी देवाऱ्यातली घंटी असते ती सर्वप्रथम असं म्हणतात की देवपूजेला उचलून घेण्या अगोदर काय करावी, घंटी वाजवावी. म्हणजे की जसं की आपण देवाला उठवतो आहोत, तर तसं काही नाही आहे. म्हणजे देव तर आपल्या सर्वांच्या अगोदर उठलेलेच असतात. देवांना उठवणं हे आपण तेवढे अधिकारी नाही आहोत, कारण आपण कधीच ऋषी स्नानाच्या वेळी उठत नाहीत की ब्रह्ममुहूर्तावर उठत नाहीत. आपण नेहमी आपल्या सोयीनुसार उठतो, आपल्याला जसा आराम करता येईल तसा आपण करतो आणि आपल्याच वेळेनुसार आपण सर्व वेळ ठरवतो. तर असो, मी काय केलेलं आहे, सर्वात अगोदर देवाचं निर्माल्य तर काहीच नाही, कारण पूजेला फुलंच नाहीत बऱ्याच दिवस झालं आणि घरी पण फुलं निघत नाहीत. जे पण 2-4 निघायचे ते पण नाहीत निघत सध्या. आत्ता सध्या झाडांना कळ्या आलेल्या आहेत 2-4, आणि साहेबांना तर सांगितल्याशिवाय आणायची बोलीच नाही आहे. मी पण अशात कुठे गेलेली नाही आहे. जॉब पण मी सोडून 8-10 दिवस झालेले आहेत आता, कंप्लीट 8 दिवस झालेले आहेत.
कारण काय आहे ना, खूप जायला यायला दगदग होत होती. म्हटलं तर जवळ कुठे शोधूया, बघू आता शोधलं तर कधी मिळतोय कधी नाही. तर इथं पूजा करायच्या अगोदर मी काय केलं तर सर्व देव जे आहेत ना ते पूर्ण काय केलेले आहेत, क्लीन करून घेतलेले आहेत. आणि त्या अगोदर काय केलेलं आहे, देव देव्हाऱ्यात ठेवायच्या अगोदर दिवा लावून घेतलेला आहे. इथे मी काय केलेलं आहे, 2 वातीची एक वात केलेली आहे आणि दिवा लावून घेतलेला आहे, हळद कुंकू दिलेली आहे. अक्षता फुलाच्या जागी अक्षता ह्या फुलांचं काम करतात, त्यामुळे फुलं माझ्याकडे नव्हती म्हणून मी काय केलेलं आहे, अक्षता टाकलेल्या आहेत. तशा सगळ्या देवांना मी नाही टाकलेल्या अक्षता. आणि सर्व देवांचे जे तांदूळ आहेत, जसे की अन्नपूर्णा मातेचे घट, आपले जो मंगल कलश आहे त्याच्या खालचे, त्याचबरोबर मी कवड्या घेतलेल्या आहेत, कवड्या खालचे, आणि त्याचबरोबर आपलं जे कासव आहे त्या खालचे सुद्धा सर्व जे तांदूळ आहेत ते तांदूळ मी आज बदललेले आहेत. त्या तांदळाचा थोडीशी मी काय करणार आहे, आता उद्या परवा पौर्णिमा आहे तर पौर्णिमेसाठी तांदळाचा खीर करणार आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी असं म्हणतात दुधाचा पदार्थ आणि खीर, गोडाचा पदार्थ हा असायला हवा कुठला तरी. बघू आता काय करायला होतंय मला तर, पण दुधाचा तर पदार्थ नक्की असावा पौर्णिमेच्या दिवशी असं म्हणतात. म्हणून बघू आता काय करणं होतंय. तर जास्त करून मी खीरच करणार आहे, कारण दुसरा गोडाचा पदार्थ असला तरी पण दुधाचा मात्र तोच. आणि सर्वांची चाललेली असन वटपौर्णिमेची तयारी, तशी मी तर काहीच केलेलं नाही आहे, आपलं जे आहे त्यामध्येच मी वटपौर्णिमा आपली साजरी करणार आहे.
बनतो.
तर वटपौर्णिमेची माहिती सर्वांनी घेतलेलीच असेल, सर्वजण प्रत्येक वर्षी आपण करतो, सर्वांना माहिती आहेच. आणि तुम्हाला जर हवी असेल तर थोडीशी माहिती मी सुद्धा उद्या टाकेल, जर तुम्हाला हवी असेल तर. जर कुणाला हवी असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा, मी टाकण्याचा प्रयत्न जरूर करेल. तर असो, एवढी काही अवघड नाही आहे, पण वटसावित्री व्रत जे आहे ना ते थोडंसं अवघड आहे मला वाटतं आहे, कारण ते आपल्या इकडे कुणी करत पण नाही येतं. आणि करायचं असल्यास आपल्याला डिटेल माहिती घेऊन सर्व माहिती असेल त्याच वेळेस आपण करावं, कारण ते बहुतेक आजपासूनच चालू झालेलं आहे, रविवारपासूनच. तर 3 दिवसाचं व्रत आहे असं मला वाटतंय ते, कारण मी ते केलंही नाही आणि पण ऐकलेलं आहे म्हणून म्हटलं. चला असं तुम्हाला मी थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न करत होते, पण तो व्हिडिओ तुम्हाला वेळेवर नाही येणार, तो व्हिडिओ आता तुम्हाला लेटच येणार आहे हा, त्यामुळे ह्याच्याकडे इग्नोर केलं तरी चालेल. पण इग्नोर करण्याजोगं म्हणजे याच्यामध्ये मी काहीच शेअर नाही केलेलं की जसं की बाबा पौर्णिमा आता संपली किंवा संपत आलेली आहे आणि आत्ता माहिती दिलेली आहे, तसं काही माहितीच नाही दिलेली मी. फक्त एक व्रत वगैरे जे आहेत ते आपल्या इकडे कोणी करत नाही, ऐकलेले आहेत एवढंच बस. आणि पौर्णिमा तर उद्याच आहे. असो इथं पूजा वगैरे माझी झालेली आहे आणि नंतर नैवेद्य तर नाही दाखवलेला आहे मी, कारण डब्बा वगैरे मी सकाळीच बनवून दिला होता यांना.
आणि पूजा मात्र लेट झालेली आहे. जसं की मी बोलले, मला एकादशीच्या दिवशी उमरा लेपन वगैरे करायचं होतं, ते नाही झालं, तर हे मी द्वादशीला केलेलं आहे. असो थोडंसं घाईघाईच केलेलं आहे, कारण लेट उठलं होतं आणि पूजा वगैरे सुद्धा लेटच झाली होती. त्यामुळे मुलं पण उठले होते माझी पूजा वगैरे होईपर्यंत. तर पूजाला कंपल्सरी 1-1.5 तास गेला माझा, त्यामुळे नाश्त्याची वेळ झाली होती. त्यासाठी पटकन मी आवरून घेतलेलं आहे. आणि इथे काय केलेलं आहे, देवाचे जे पूर्ण म्हणजे आसनाचे जे कपडे आहेत ते सर्व मी धुईला काढले होते आणि हे सर्व वेलवेटचे आहेत. पण मी एवढे म्हणजे ह्याला बऱ्याच असं वाटत होतं की एकदम खसखस बरस वगैरे लावून धुवावं की काय, पण म्हटलं नको, ह्याला ब्रश वगैरे लावलं ह्याला काहीच राहणार नाही आहे. आणि असं जरी धुतलं तरी पण एकदम म्हणजे चोळू चोळू धुतलेलं आहे मी. तर ह्याला बऱ्यापैकी याचा कलर, मळ आणि सगळंच म्हणजे बऱ्यापैकी निघलेलं आहे. पण जे ह्याचा शाईन आहे ना ती मात्र याची कमी झालेली आहे. असो, पण ती शाईन जरी कमी झाली ना तरी पण स्वच्छ झाल्याशिवाय आपल्याला काही बरं वाटत नाही. बघा हे पाणी किती घाण निघालेलं आहे आणि असं 2-3 वेळेस पाणी निघालेलं आहे हे. आणि याची बघा पूर्ण शाईन जी आहे ना ती कमी झालेली आहे. बघा एकदम पांढरट कलर ह्याचा झालेला आहे.
काय बनवायचंय का? काय बनवायचंय का? हं?
चला इथं दुपारची वेळ झालेली आहे आणि दुपारचे मी काय केलेलं आहे, स्वयंपाक जे होता तो सकाळच्या पुरताच बनवलेला होता. तर इथं वांगं जे आहे ते मी भाजून घेतलेलं आहे आणि पूर्णपणे ह्याचे जे टरफल आहेत ना ते मी काढून घेतलेले आहेत. खूप मोठं हे होतं, हे वांगं होतं, तर त्याचं मला करायचं आहे भरीत. तर भरितासाठी मी वांगं भाजून सोलून घेतलेलं आहे.
ह्याला मी म्हणजे मध्ये फोडून बघत होते, पण खूप गरम आहे, त्यामुळे हे फोडून नाही बघता आलं मला. असो, तुम्हाला रेसिपी पूर्ण शेअर करायची होती मला, पण मध्येच कॉल आला, त्याच्यामध्ये तुम्हाला शेअर नाही करता आली मला पूर्ण. तरी पण सांगते, ही काय एवढी अवघड रेसिपी नाही आहे ही आणि सर्वजण करतात. बस याला काय केलेलं आहे, मी तेल टाकलेलं आहे, जिरे मोहरी टाकलेले आहे, कांदा टाकलेला आहे आणि वरून थोडासा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि थोडासा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. बस याला कोथिंबीर आणि टमाटा असेल एक्स्ट्राचा तर तुम्ही घालू शकता, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी आहे ते साहित्य टाकलेलं आहे. आणि इथे आपलं भरीत जे आहे ते तयार झालेलं आहे.
भैया
भरीत म्हटलं की ह्याच्यासोबत लागतात भाकरी, पण भाकरी पण नव्हत्या आज, चपात्यासोबतच सर्वांनी खाल्लेलं आहे.
धर म्हणलं भरीत हे बटाटा आणि चपाती.
आणि इथे थोडासा मी काय केलेलं आहे, गुढीपाडव्यापासून हा लाडू बनवायचा होता, खूप दिवस झाले बनवू बनवू म्हणून राहिलेला होता. म्हटलं चला आज बनवूया, म्हणून हा संध्याकाळी गरम गरम लाडू बनवलेला आहे. आणि काय झालेलं आहे, झऱ्यात उठल्यामुळं गूळ जो आहे ना तो कढईतच जास्त प्रमाणामध्ये राहू लागला आणि तो करपू लागला. त्यासाठी मी काय केलेलं आहे, पहिल्या घाण्यालाच गूळ तेलामध्ये लावून घेतलेला आहे. नंतर सर्व जो लाडू आहे तो वळून घेतलेला आहे आणि नंतर शेवटला थोड्याशा तेलामध्ये याला तळून घेतलेला आहे आणि नंतर सर्व एकत्र करून लावलेला आहे. तर हा असा लाडू कोण कोण करतं मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय. क्वालिटी खूप म्हणजे अंधक दिसतो व्हिडिओ.